Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच.
अहिल्यानगर जिल्हा घटकामध्ये सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश दिलेत. सदर आदेशानुसार अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे नोडल अधिकारी तथा पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी अंमली पदार्थ विक्री आणि सेवन करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे आणि पथकाला रवाना केले. सदर पथक हे खर्डा पोलीस स्टेशन हद्दीत अंमली पदार्थांबाबत माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत एक इसम त्याच्याकडील हिरो कंपनीची सीडी डिलक्स मोटारसायकलवरून अंमली पदार्थ गांजा घेऊन विक्री करता तरडगाव फाटा येथून तरडगाव गावच्या दिशेनं जाणार असल्याची माहिती मिळाली. सदरची बातमी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना कळवली. त्यावेळी त्यांनी पथक तयार करून सदर पथकाने जामखेड येथे जाऊन सापळा रचून थांबले असताना बातमीतील नमूद मोटारसायकल तरडगाव ते तरडगाव फाट्याच्या दिशेने येताना दिसली. तेव्हा बातमीतील हकीकतेप्रमाणे खात्री झाल्यानं पथकानं मोटारसायकल थांबवून विचारपूस केली असता सचिन नवनाथ गायकवाड रिटेक सचिन नवनाथ गायकवाड आणि सुक्षय उर्फ सोमाण सुनील काळे असे त्यांचे नाव असल्याचं सांगितलं. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांनी मिळालेल्या बातमीची हकीकत सांगून त्यांची आणि मोटारसायकलची झडती घेतली असता मोटारसायकलवरील गोणीमध्ये उग्रवास येत असलेला आणि मिश्रित असलेला हिरवट रंगाचा पाला, फुले, बोंडे, बिया असे संलग्न असलेले वनस्पतींचे शेंडे असलेला गांजा सदृश अंमली पदार्थ मिळून आला. याबाबत सदर ताब्यातील इस्माकडे विचारपूस करता शुभम घुंगरे यांच्याकडून विक्री करता आणलेला असल्याचं त्यांनी सांगितलं. नमूद आरोपींच्या ताब्यातून दोन लाख पंचेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा नऊ पूर्णांक आठशे चोपन्न किलोग्रॅम अंमली पदार्थ गांजा, तीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल, एक हजार रुपये रोख रक्कम, सत्तर हजार रुपये किमतीची मोटारसायकल असा एकूण तीन लाख शेहेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ताब्यात घेतलेल्या आरोपींविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्यामकुमार अंकुश जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून खर्डा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास खर्डा पोलीस स्टेशन करत आहेत.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ. भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर, जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे ऊद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, सी आर सेवन आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग.
एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.